नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक गझल सादरीकरणामध्ये, रोज एक गझल व्हिडिओ संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस, गझल सादरीकरणाचा भाग क्रमांक तीनशे छप्पन्न. आजच्या गझल सादरीकरणामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी सौ अंजली मराठे यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. तुझ्या तिरप्या कटाक्षावर कितीदा भाळले होते, तुझ्या स्वप्नात येण्याचे तरी मी टाळले होते. कधीही ठेवला नाहीस तू विश्वास शब्दांवर, तरी पण जे दिले होते वचन मी पाळले होते. गुन्हा प्रेमात पडण्याचा तसा गंभीर नव्हता, पण विनंती अर्ज सुटकेचे तुझे फेटाळले होते. तुझी स्वप्ने तुझ्या इच्छा पुरवले हट्ट मी सगळे, तुझ्या प्रेमात माझ्या मी पणाला जाळले होते. तुझे अश्रू तुझे हसू खरे वाटत जरी होते, तुझ्या नजरेत मी त्यांना पुन्हा पडताळले होते. तुझ्या तिरप्या कटाक्षावर कितीदा भाळले होते, तुझ्या स्वप्नात येण्याचे तरी मी टाळले होते. अंजलीताईंची ही गझल कशी वाटली नक्की सांगा. आज इथेच थांबते, उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. धन्यवाद.